नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 21 सप्टेंबर 2025 आपण आपल्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या शेतामध्ये दोन वाण लावले होते मित्रांनो आपण, दोन बॅग. एक बूस्टर कंपनीचे हुतुतू, हे आपण बघू शकता, सध्या मॅच्युरिटी स्टेजमध्ये आहे मित्रांनो. आज दिनांक 21 सप्टेंबर आहे, आपण 26 सप्टेंबरची लागवड आहे. तर जवळपास 85 दिवस याला झालेले आहे मित्रांनो. सध्या शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे. आणि हे मित्रांनो दुसरं वाण आपलं बूस्टर कंपनीचंच होतं, जे 1135. दोन्ही वाण मित्रांनो पांढऱ्या फुलांचे वाण होते. आणि सध्या मित्रांनो चारकोल राॅट हा बुरशीजन्य रोग सोयाबीनमध्ये खूप धुमाकूळ घालत आहे. त्यात सध्या तरी आपल्याला 1135 हे जे वाण दिसत आहे ते थोडं आपल्याला बळी पडलेलं दिसत आहे मित्रांनो. त्याचं पण शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे. आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी शेंगा. हे आहे, परंतु त्याच्या शेंगा भरत आहे मित्रांनो. जास्त प्रमाणात हे पण बळी पडलेलं नाही आहे. यावर्षी पाऊसच तेवढा झाला आहे मित्रांनो. बघू शकता आपण, शेंगा तर चांगल्या दिसत आहे भरलेल्या. तर मित्रांनो सध्या जे पांढऱ्या फुलांचे वाण आहे ते कमी बळी पडत आहे मित्रांनो चारकोल राॅट या रोगासाठी. आणि आपलं जे हुतुतू वाण आहे ते तर सध्या त्यावर काही प्रभाव दिसत नाही आहे, हे बघू शकता. हे हिरवंच आहे मित्रांनो. तर आपलं जवळपास मित्रांनो या हे हुतुतू याला उभाट वाढ झालेली आहे, इथे वाढ जास्त झाली होती मित्रांनो. तर जवळपास 30-40 शेंगा आहे मित्रांनो याला. आपला शेवटचा फवारा मित्रांनो म्हणजे तीनच फवारे याला झालेले आहे. एक चौथा फवारा बुरशीचा आपण मारणार होतो, परंतु तो पावसामुळे आपल्याला शक्य झाले नाही. आपलं औषध मित्रांनो तसंच पडून आहे घरी. कंटिन्यू पाऊस चालू होता, त्या कारणाने आपलं फवारा राहिला. त्या कारणाने थोडं बुरशीजन्य रोग म्हणजे करपा आणि शेंगा काही चलप होते मित्रांनो, तर त्या गळून गेलेल्या आहे पाण्यामुळे, कंटिन्यू पावसामुळे.
त्यामुळे थोडं वाटत आहे नुकसान नुकसान झाल्यासारखं, म्हणजे हो, थोडं ॲव्हरेज घसरू शकते आपलं, परंतु ठीक आहे. 30-40 शेंगा लागलेल्या आहे आणि चांगल्या भरलेल्या आहे. यावर्षी तर भरपूर शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे मित्रांनो आमच्याकडे चारकोल रॉटमुळे. तुमच्याकडे कशी परिस्थिती आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. चारकोल रॉटसाठी मित्रांनो सुरुवातीला आपल्याला बीज प्रक्रिया ही करावीच लागते. बीज प्रक्रिया आणि त्यानंतर जवळपास 20 दिवसानंतर आपण बुस्टर कंपनीचं रेज हे कीटकनाशक वापरलं होतं खोडकिड्यासाठी. तर ते मस्ट आहे मित्रांनो, म्हणजे ते करावंच लागते. आणि बीज प्रक्रियाशिवाय तर सध्या पेरणी करूच नाही. हे उपाय आहेत. आणि नवीन नवीन जे वाण आहे, जे विविध रोगांना बळी पडत नाही, ते वाणं आता आपल्याला वापरणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण की एक पीक गेलं तर आपलं ते पूर्ण वर्ष चाललं जाते. त्या कारणाने नवीन नवीन जे रिसर्च राहते सोयाबीन, ते आपल्या इकडे रिसर्च सोयाबीन राहते, ते त्याचाच यूज करायचा मित्रांनो. कारण की ते नवीन नवीन अपडेट रिसर्च करून अपडेट करून वाणात म्हणजे कमी बळी पडणारे आणि चांगल्या उत्पादन क्षमतेचे वाण ते देत असतात. त्या कारणाने नवीन नवीन वाणं पाहायचे मित्रांनो आणि चांगल्या कंपनीचे. हे एक खूप इम्पॉर्टंट म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, की चांगली कंपनी ज्यावर आपण भरोसा ठेवू शकतो त्या कंपनीचं मित्रांनो वाण लावावे. कुठे कुठे मित्रांनो झाड आपलं चांगलं बनलेलं आहे बघा, जिथे गॅप आहे याचं बोर्ड पण दाखवतो तुम्हाला. चांगली याची जाडी आहे मित्रांनो. तर याला शेंगा पण भरपूर आहे मित्रांनो, बघू शकता खूप वरपर्यंत आहे. याला जवळपास 60 ते